लग्न असो, मुंज असो किंवा घरात कुठलाही पूजा असली तर आपल्याला सगळी पूजेची तयारी आपल्या घरामध्ये असणं अगदी आवश्यक असतं. त्यातल्या काही ज्या गोष्टी असतात ना त्या नेहमी आपल्या पूजा घरात किंवा आपल्या घरामध्ये असल्याच पाहिजे. परंतु फळं, फुलं, पानं, विड्याची पानं, पत्री ह्या गोष्टी आपल्याला वेळेवर तयारी आपल्याला त्याची करावी लागते. पण घरातली कुठली तयारी असावी किंवा सर्वसाधारण पूजेला कुठली तयारी असावी ह्या व्हिडिओमध्ये त्याची सगळी माहिती घेणार आहोत. पूजेकरता नेहमी चौरंग, पाट, आसन ह्या गोष्टी नेहमी लागतातच बरं का. त्यातले आपण हे दोन प्रकारचे चौरंग ठेवलेत. हा जो पांढरा आपण हा फॉर्मायका लावलेला चौरंग आहे हा प्युअर सागवानी आहे. हा साधारण एक 25 एक वर्षापूर्वीचा माझ्या सुनबाईच्या माहेरून आलेला लग्नात आपण देतो की नाही, तसे हे दोन पाट आणि चौरंग आले होते. तसाच हा सागवानी पाट. या पाटाचा उपयोग आपल्याला बसण्याकरता होतो किंवा एखाद्या वेळेला आपण देवाची मांडणी करायला किंवा एखाद्या पूजेकरता सुद्धा आपण पाटाचा उपयोग करू शकतो. हल्ली आता हे असे छान कलात्मक किंवा सुंदर चौरंग सुद्धा बाजारात येत आहेत बरं का. हे चौरंग आणून सुद्धा आपण आपल्या घरामध्ये पूजा अर्चा करू शकतो. परंतु एक असतं की ज्यावेळेला आपण सत्यनारायणाची की कुठली पूजा करतो तर ह्या चौरंगावर आपल्याला एखादं वस्त्र घालावं लागतं आणि मग नंतर आपल्याला त्याची पूजा करावी लागते. याला आसन म्हणतात. हे आसन बाजारामध्ये आपल्याला मिळतं. असे 3-4 तरी आसनं आपल्या घरामध्ये नेहमी असावी, कारण हल्ली सगळ्यांनाच पाटावर बसता येतं असं नाही. नेहमी पूजा करताना आसनावर बसावं असं आपल्याकडे आपलं शास्त्र सांगतं, पाट किंवा आसन. त्यामुळे आसन हे 3-4 प्रकारचे आसनं आपल्या घरामध्ये नेहमी पूजेचं जे आपलं सामान असतं त्याच्यामध्ये असावे. आता हे फुलांचं ताट आहे बरं का. आता आपल्याला पूजेकरता काय काय लागतात, अशी वेगवेगळ्या प्रकारची फुलं लागतात. जास्वंदीची फुलं, शेवंती म्हणा किंवा सुगंधित जाईजुईची फुलं, मोगऱ्याची फुलं, झेंडूची फुलं ही आपण देवाला व्हायला आणतो. नंतर दुर्वा असतात. या दुर्वा ज्या आहेत ह्या जशा बाजारात मिळाल्या तशा आणलेल्या आहेत, परंतु आपण त्या निवडून म्हणजे 3 किंवा 5 दळ असलेले आपण दुर्वा घ्यायचे असतात आणि त्याची 21 दुर्वांची जुडी करून आपण गणपतीला व्हायची असते. त्यामुळे अशा बाजारातनं आणायच्या आणि मग त्या निवडायच्या. त्याच्या शेजारी ती तुळस. आता आज आपल्याकडे पूजा आहे त्यामुळे आपण हे सगळं सामान आणले. तर नेमकी मला आज जी तुळस मिळाली ती थोडी कोमेजलेली मिळाली, परंतु ज्यावेळेला आपण देवाला तुळस वाहतो त्यावेळेला मंजिरी सगळं तुळस नेहमी व्हावी. तुळस आपण बाळकृष्ण, शाळीग्राम किंवा व्यंकटेश यांना आपण तुळस वाहतो, तशी तुळस लागते. विड्याची पानं लागतात. विड्याची पानं 11, 25 अशी आणावी, कारण आपल्याला कलशामध्ये विड्याचं पान घालायला लागतं आणि शिवाय देवापुढे 2-2चे 5 विड्याची पानं ठेवावी लागतात. सवाष्ण ब्राह्मण आपण जेवायला सांगतो त्यावेळेलाही ज्यावेळेला ते जेवायला बसतात त्या दक्षिणेवर आपल्याला विड्याचं पान तयार करून ठेवावं लागतं. त्यामुळे आपल्याला निदान पूजेच्या वेळेला 25 किंवा 11 तरी विड्याची पानं लागतातच.
नंतर नारळ. नारळ याला आपण श्रीफळ असं म्हणतो. त्यामुळे आपल्याला पूजा जर आपल्याकडे असेल तर अशा पद्धतीचे 4-5 नारळ असावेत. नारळ आणताना ते नेहमी शेंडीचे नारळ असावेत. शेंडी काढलेले नारळ पूजेला चालत नाही. तर असे आपल्याला एक 4-5 नारळ पूजा असेल तर आपण आणून ठेवायला हरकत नाही. मुख्य म्हणजे नारळ वाजवून बघायचा बरं का, त्याच्यात पाण्याचा आवाज आला पाहिजे. सुका किंवा कोरडा नारळ चालत नाही. आणि अस्वल नारळसुद्धा पूजेला चालतो, पण तो ओटी भरायला वापरला जातो. देवापुढे मात्र बऱ्याच वेळेला कलशावर ठेवायला वगैरे या नारळाचाच उपयोग केला जातो. आता या दुसऱ्या ताटामध्ये देवाला वाहण्याकरता जे आपल्याला लागतात त्या गोष्टी सगळ्या ठेवल्या आहेत. हळद आहे, कुंकू आहे, बुक्का आहे, नंतर धूप आहे, नंतर एका वाटीमध्ये गंध उगाळून ठेवलेला आहे, अक्षता केलेले आहेत, नंतर तो आहे तो भीमसेनी कापूर आहे, त्याच्या शेजारी अत्तराची बाटली आहे, त्याच्या शेजारच्या वाटीमध्ये अखंड खारका, सुपारी, सुटे पैसे, हळकुंड असं सगळं त्याच्यामध्ये जे आपल्याला विड्याच्या पानावर ठेवायला लागतं की नाही ते ठेवलं आहे. नंतर जानवं, वेळेवर नेमकं जानवं लागतं आणि ते आपल्याला सापडत नाही म्हणून काढून ठेवायचं. नंतर त्याच्या शेजारी आहे ते माळा वस्त्र, देवाला व्हायला माळा वस्त्र लागतात. त्याच्या शेजारी जी आहे ती तुपाची वाटी, कारण आपण निरांजन लावतो ना तेव्हा आपल्याला तूप घालावं लागतं म्हणून तुपाची वाटी, आणि शेजारी त्याच्या आहे ती तेलाची वाटी आहे. शिवाय काडेपेटी आपण याच्यामध्ये ठेवली आहे, अष्टगंध आहे आणि उदबत्ती आहे. आणि बाहेर इथे तुम्हाला दिसतंय हे तेलवाती आहे. आपण ज्या समईत लावतो किंवा आपण पाडव्याला वगैरे उवाळतो की नाही त्या तेलवातीने उवाळतो. तर ह्या अशा तेलवाती घ्यायच्या आणि त्या तेलामध्ये भिजवून ठेवायच्या, म्हणजे पटकन त्या प्रज्वलित होतात. आणि त्याच्या शेजारी आहे तुपात भिजवलेल्या फुलवाती आहेत, त्या आपल्याला आरतीला वगैरे निरांजनी करता लागतात. ह्या साधारण सगळ्या गोष्टी आपल्या घरामध्ये नेहमी असाव्यात. कुठलीही पूजा असेल तर ह्या गोष्टी आपल्याला लागतातच. देवाला नैवेद्य दाखवायला आणि देवाला अभिषेक करायला आपल्याला पंचामृत लागतं. तर पंचामृताकरता आपल्याला दूध, दही, साखर, तूप आणि मध या 5 गोष्टी एकत्र करून आपण पंचामृत करतो. नंतर पेढे, नंतर गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवायला गुळ खोबरं आणि खडी साखर ठेवली. ज्यावेळेला पंचामृताचा देवाला नैवेद्य दाखवतो त्यावेळेला तुळशीचं पान घालायचं आणि मग नंतर देवाला नैवेद्य दाखवायचं. देवाला नैवेद्य दाखवताना विड्याच्या पानावर ठेवायला आपल्याला 5 फळं लागतात. तर तुम्ही संत्र, केळी, चिक्कू, मोसंबी, पेरू ही कुठलीही 5 फळं आपण घेऊ शकतो. तसंच देवघरामध्ये आपल्याला देवाची उपकरणी लागतात. ह्या सगळे आत्ता जे आपण बघतोय ना याला उपकरणी म्हणतात बरं का देवाची. तेव्हा त्याला देवाची भांडी वगैरे नाही, उपकरणी असं म्हटलं जातं. आता त्याच्यात आपण पाहतोय पहिल्यांदा सहाण आणि खोड आहे. हे कुरुंद दगडाचे सहाण केलेली असते आणि वरती चंदनाचं खोड असतं, त्याने आपण गंध उगाळतो. ते गंध कसं उगाळायचं तेही आपण एकदा बघूयात. नंतर त्याच्या शेजारी आहे ते ताम्हण आहे.
आणि छोटं ताम्हण आहे, त्याच्यामध्ये जे ठेवलं ते उदबत्तीचं घर आहे आणि खाली जे ठेवले ते तबक आहे बरं का. तबक आणि ताम्हण यांच्या आकारामध्ये फरक असतो. ताम्हणाचा उपयोग आपण पूजेकरता करतो, पण तबकाचा उपयोग आपण फुलं ठेवायला म्हणा किंवा ओवाळायचं असेल आपल्याकडे तर त्यावेळेला सुद्धा आपण तबकाचा उपयोग करतो. तबकावर डिझाईन केलेलं असतं, ताम्हण हे खोलगट असतं. आता त्याच्या शेजारी आहे त्याला आपण तांब्या किंवा कलश म्हणू शकतो. हे कलशसुद्धा आपल्याला वेगवेगळ्या आकाराचे किंवा डिझाईनचे सुद्धा बाजारात मिळतात. त्याच्या शेजारी आहे ती तांब्याची कळशी आहे. ज्यावेळेला आपण देवाला पाणी भरतो किंवा पूजेकरता पाणी आणतो त्याच्याकरता अशी कळशी असेल तर आपल्याला सारखं पाण्याकरता उठावं लागत नाही. आता त्याच्या शेजारी आहे ती पळी आहे, जी चमच्यासारखी दिसते की नाही ती पळी आहे. पळीला तो सुद्धा तुम्ही चमचा आणि पळीमध्ये फरक असतो. पळीचा जो पुढचा भाग असतो तो थोडासा वाटीसारखा असतो. नंतर पळी ज्याच्यात ठेवली त्याला पंचपात्र म्हणतात बरं का. हे पंचपात्र ग्लास आणि भांडं याच्या तिन्ही याच्या आकारामध्ये फरक असतो, याला पंचपात्र म्हणतात. ज्यावेळेला आपण आचमन वगैरे घेतो की नाही अशा वेळेला पंचपात्राचा उपयोग करावा. आता त्याच्या शेजारी आहे ते मोठं ताम्हण आहे. म्हणजे घरामध्ये आपल्याला दोन प्रकारची ताम्हणं, एक मोठं आणि छोटं असावं. तिथे जो एक तांब्या ठेवलेला आहे तोही कलश म्हणून आपण त्याचा वापर करू शकतो किंवा पूजेला आपल्याला तांब्या लागतो त्यावेळेला त्याचा उपयोग करू शकतो. त्याच्या शेजारी आहे त्याला तांब्याचं भांडं जे आहे त्याला तांब्याचं भांडं आपण म्हणू शकतो. पितळेची जी आपल्याला दिसते ती कापूर आरती आहे बरं का. आपण ज्यावेळेला देवाला कापूर आरती करतो त्यावेळेला ह्या कापूर आरतीचा उपयोग केला जातो. त्याच्या शेजारी जे आहे ते निरांजन आहे. निरांजनेमध्ये नेहमी देवाला ओवाळताना फुलवाती आणि ज्यावेळेला आपण पाडव्याला किंवा भाऊबीजेला आपल्या भावाला ओवाळतो की नाही त्यावेळेला आपण त्याच्यामध्ये तेलवाती घालतो. आणि याला म्हणतात अभिषेक पात्र बरं का. आपण ज्यावेळेला घरामध्ये महादेवाला गणपतीला महाअभिषेक करतो त्यावेळेला असं अभिषेक पात्र नेहमी घरात एक असावं. देवाची उपकरणे जी आपण वापरतो ती नेहमी तांब्याची, पितळेची किंवा चांदीची घ्यावी. स्टीलची सुद्धा मिळतात, ती वापरली तरी चालू शकतात, पण शक्यतो तांब्या पितळेची वापरावी. देवाच्या पूजेकरता घंटा ही सुद्धा खूप आवश्यक असते बरं का. आता इथे एक पितळेची घंटा आहे, एक दुसरी पंचधातूची घंटा आहे आणि तिसरी आहे ती चांदीची आहे. ज्यावेळेला आरती करताना आपल्याला नाद चांगला हवा असतो त्यावेळेला अशी पितळेची मोठी असेल ना तर त्याचा आवाज चांगला येतो. त्याच्या शेजारी पंचधातूची आणि चांदीची जी घंटा आहे त्याचा आवाज मात्र नाजूक असतो. आता त्याच्या शेजारी आहे तो शंख आहे. शंखामध्ये नेहमी पाणी घालून ठेवायचं असतं आणि त्याच्या खाली जी आहे त्याला अडणी म्हणतात. शंख कधी जमिनीवर किंवा देवघरात तसाच ठेवू नये, त्याच्याखाली अडणी असणं आवश्यक असतं. आणि हा जो आपल्याकडे शंख आहे हा दक्षिणावर्ती शंख आहे. तसंच पूजेकरता आपल्याला समई पण लागत असते. समईसुद्धा 6 इंचापासून अगदी मोठ्या समईसुद्धा आपल्याला मिळतात. ज्यावेळेला आपण कुठली मोठी पूजा करतो त्यावेळेला समईची सुद्धा अशा पद्धतीने पूजा केली जाते. नेहमी पण एक लक्षात ठेवायचं, समई ठेवताना त्याच्याखाली एखादी ताटली ठेवायची. समई ही नेहमी तेलाची लावली जाते आणि त्याला तेलवाती आपण लावतो. समई नेहमी पूजा करताना आपल्या उजव्या हाताला ठेवली जाते.
तसंच देवापुढे आपल्याला रांगोळी काढावी लागते, हो की नाही? त्याच्याकरता असा एखादा स्टीलचा छानसा डबा घ्यावा आणि त्याच्यात वेगवेगळ्या रंगाच्या रांगोळ्या ठेवाव्यात. फक्त पांढरी रांगोळी मात्र जरूर ठेवावी. हा जसा आपण डबा घेतला आहे की नाही, असाच आणखीन एखादा छोटासा आपण स्टीलचा डबा घ्यावा आणि त्याच्यात मग हळद, कुंकू, बुक्का, जानवं जे आपण त्या ताटात पाहिलं की नाही तसं घालून ठेवावं. म्हणजे पटकन असे एकावर एक दोन डबे आपल्या देवघरात असेल तर ते आपल्याला पटकन सापडतं. नुकतंच लग्न झालेलं असो किंवा पहिल्यांदाच तुम्ही घरी सत्यनारायणाची पूजा किंवा गणपतीची प्रतिष्ठापना करणार असाल, हरताळकीची पूजा असेल, त्यावेळेला तुम्हाला ह्या आपल्या व्हिडिओचा नक्की उपयोग होईल, कारण ह्याच्यात इत्यंभूत माहिती आपण सगळी दिली आहे. अशीच छान छान माहिती मिळण्याकरता Aapli sanskruti by anuradha ह्या आपल्या चॅनलला तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हो, आपल्या मित्रमंडळींना सांगायला विसरू नका. धन्यवाद.